या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
या देवी सर्वभूतेषु ज्योतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शास्त्रामध्ये, दुर्गा सप्तशती पुराणामध्ये, देवी भागवतमध्ये, या जगामध्ये जे काही ज्योती आहेत ती ज्योती ऊर्ध्वमुख आहे, म्हणजे आकाशाकडे प्रगतीकडे नेणार आहे. त्या ज्योतीलाच भगवती स्वरूप बघून देवीची उपासना करायला सांगितलेली आहे. त्या ज्योतीलाच देवदेवता मानलेली आहे. विशेषतः कार्तिक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये त्या ज्योतीचा, दिव्याचा विशेष उपासना सांगितलेला आहे. म्हणून येत्या 17 नोव्हेंबर सोमवारच्या दिवशी, कार्तिक वद्य त्रयोदशी या दिवशी प्रदोष पण आलेला आहे. सोमवारी सोमवारी सोमप्रदोष व संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस. ह्या मुहूर्तावरती सोलापुरातील जनदर्पण चॅनलच्या वतीने यल्लम्मा मंदिर, भद्रावती पेठ या ठिकाणी असलेल्या कार्यालयाजवळ सामुदायिकरित्या विष्णू सहस्रनाम पारायण, ललिता सहस्रनाम पारायण व दीप आराधना असे अष्टावधानी सेवा म्हणजे गायन, भजन सहित देवीची स्तुती सुमनांजली कार्यक्रम लोककल्याणार्थ आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमास सर्व भाविकांनी उपस्थित राहावं. विशेष या पर्वकालाचा, दीपज्योती उत्सवाचा, जी दीपज्योती स्वरूप भगवतीचा आराधना करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या पुण्यदायी कार्यक्रमाचा, पावन पर्वाचा लाभ घ्यावा असे आवाहन जनदर्पण चॅनलच्या वतीने मी करीत आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेले आहे. डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांनी या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक व स्वागताध्यक्ष असतील.
वैष्णवी Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, हेअर रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.